Shiv Sena विरुद्ध arun gawli हा संघर्ष महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये. कधी काळी एकमेकांना जवळचे वाटणारे हे दोन टोक नंतरच्या काळात संघर्षाची मोठी कादंबरी लिहून गेले. या कादंबरीत यांच्या संघर्षाचे बरेच किस्से आहेत. आजच्या व्हिडिओत त्यातलाच एक किस्सा आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. यात सांगितलंय की अरुण गवळीनं बाळासाहेब ठाकरेंच्या मानसपुत्राचा खून का केला होता आणि नेमकं काय घडलं होतं. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. साधारण 80 आणि 90च्या दशकात मुंबईत टोळी युद्ध मोठ्या प्रमाणावर सुरू होतं. नवीन नवीन गँग्स आणि डॉन उदयास येत होते. त्यातलंच एक नाव होतं अरुण गुलाब गवळी उर्फ डॅडी. भायखळाच्या दगडी चाळीतून arun gawli आपली सूत्र हलवत होता. त्या काळी त्याची दुश्मनी ही थेट दाऊद इब्राहिमशी होती. दोन्ही गँगमध्ये रोजच चकमक व्हायच्या. यातून मुंबईच्या रस्त्यांवर रक्तांचे पाट वाहायचे. याच दरम्यान दाऊद दुबईला पसार झाला. मात्र त्याच्या गँगचा आणि गवळीच्या गँगचा संघर्ष सुरूच होता. आता शिवसेनेबद्दल बोलूयात. 80 आणि 90च्या दशकात शिवसेनेचा चढता क्रम सुरू होता. बाळासाहेब ठाकरेंची आक्रमक प्रभावशाली भाषणं आणि त्यांचा करिश्मा या जोरावर शिवसेनेने महाराष्ट्रभर आपली मुळं पसरवण्यास सुरुवात केली आणि हळूहळू शिवसेना महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रमुख विरोधी पक्ष बनला. अशातच 1993च्या बॉम्बस्फोटानंतर मुंबईत हिंदू मुस्लिम दंगली उठल्या आणि यात बाळासाहेबांनी खुलेपणानं हिंदूंची बाजू धरली. या बॉम्बस्फोटात दाऊद इब्राहिमचा हात असल्याचं उघड झालं. तसंच तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांवर देखील दाऊदशी संबंध असल्याचे आरोपही झाले. आणि याच दरम्यान बाळासाहेबांनी आपल्या एका सभेत काँग्रेसवर आणि शरद पवारांवर टीकास्त्र लावलं आणि तुमच्याकडे जर दाऊद असेल तर आमच्याकडे arun gawli आहे असा थेट इशारा दिला. यावेळी arun gawli जेलमध्ये होता. मात्र खुद्द बाळासाहेब ठाकरेंनीच आपल्याला त्यांचा माणूस म्हणाल्यानंतर गवळीची डेअरिंग वाढली. आपण हिंदू डॉन असल्यामुळे बाळासाहेबांचा आपल्याला पाठिंबा आहे असं त्याला वाटू लागलं. यात झालं असं की 1995च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेवर आलं. मग काय, महायुतीचं सरकार आपलंच सरकार असल्याचा गैरसमज करत गवळीनं आपल्या टोळीच्या माध्यमातून मुंबईत राडा घालायला सुरुवात केली. या राड्यामुळे राज्य सरकारवर दबाव येऊ लागला. अशातच तत्कालीन गृहमंत्री गोपीनाथ मुंडेंनी पोलिसांना थेट एन्काउंटर करण्याचे आदेश दिले आणि गँगवॉर सुरुंग लावला. असं म्हणतात की त्यावेळी प्रत्येक गँगमधल्या किमान 10 गुंडांची तरी नावं एन्काउंटरच्या यादीत होती. यात गवळीच्या गँगच्याही गुंडांचा समावेश होता. त्यावेळी arun gawli हा पूर्वीच्या औरंगाबाद आणि आत्ताचा छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये होता. तिथूनच तो आपल्या गँगची सगळी सूत्र फिरवायचा. त्यानं जेलमध्ये एक चांगलं नेटवर्क तयार केलं होतं. त्याचं हे नेटवर्कही उद्ध्वस्त करण्यासाठी त्याला हर्सुल जेलमधून सरळ अमरावतीच्या जेलमध्ये हलवण्यात आलं.
Arun गवळीला वाटायला लागलं की बाळासाहेब ठाकरेंनी निवडणुकीपुरतं जवळ केलं आणि नंतर बाजूला सारलं. याचा बदला शिवसेनेकडून घेण्याचा विडा त्यानं उचलला आणि त्यासाठी त्याने टार्गेट केलं ते बाळासाहेबांचे मानसपुत्र जयंत जाधव यांना. आता तसा जयंत जाधवांचा राजकारणाशी फारसा संबंध नव्हता. ते व्यावसायिक होते. त्यांची आदित्य व्हिडिओज नावाची एक व्हिडिओ कंपनी होती. मात्र गवळीला असं कळलं होतं की त्याला हर्सुल जेलमधून हलवण्यामागं जयंत जाधवांचा हात आहे. त्याने जाधवांच्या हत्येचा डाव आखत याची जबाबदारी आपल्या गँगच्या राम दादले, राजा यादव, विवेक नाईक आणि सुनील घाटेवर सोपवली. आणि झालं असं की एके दिवशी जयंत जाधव शिवसेना भवनाच्या प्रांगणात असताना या गुंडांनी त्यांच्यावर गोळीबार करत त्यांची हत्या केली. या हत्येनंतर पोलिसांनी वेगानं तपास सुरू केला आणि तपासाचे काटे थेट दगडी चाळीत जाऊन थांबले. या हत्येप्रकरणी त्यांच्यावर केस झाली, मात्र कोर्टात साक्षीदार फिरल्यामुळे अरुण गवळीची निर्दोष सुटका झाली. तर हा होता शिवसेना आणि अरुण गवळी यांच्यातल्या संघर्षातला एक किस्सा. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि या संघर्षाचा पुढचा अंक पाहायला आवडेल हेही आम्हाला सांगा.